Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्रावण मासानिमित्त पाटील आणि खुने परिवाराकडून पाचशे पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. सिद्धेश्वर मंदिरात सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळे भक्ताची मांदियाळी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर भक्त मंडळीकडून सिद्धेश्वर मंदिरात वेगवेगळ्या तऱ्हेचे पूजा अर्चा केली जात आहे. अशीच एक पूजा सोलापूर येथील रहिवासी असलेले महादेव पाटील आणि खुने परिवाराकडूनही करण्यात आली. गुरुवारी पाटील आणि खुने परिवाराकडून सिद्धेश्वर मंदिरात पानपूजा करण्यात आले, तर शुक्रवारी संध्याकाळी योग समाधीजवळ पाचशे पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये तेथे आलेल्या भक्तांनी देखील आपली सेवा बजावली.
मी अभिजित महेश खुने, अ, मी सोलापुरातीलच रहिवासी आहे. अ, काल आमच्या काकांनी, महादेव गंग अ, गंगाधर पाटील काकांनी काल मा पानपूजा आयोजित केली होती. तर पानपूजेनंतर आम्ही अ, आज अ, सिद्धरामेश्वर चरणी एक छोटासा छोटीशी सेवा श- श्रावण मासानिमित्त, त्या कारणानं आम्ही अ, इथं दीपोत्सव करण्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पाचशे एक दिवे त्या ठिकाणी आम्ही अ, लावत आहोत.
पाचशे एक पणत्या लाव लावायला लागलात.
पाचशे एक पणत्या लावत आहोत.
अ, म्हणजे शक्यतो तेलाचं वगैरे किती पॉकेट्स वगैरे काय बजेट काय?
जवळपास एक चार ते पाच किलो तेल अ, आ- म्हणजे घेतलेलं आहे. अजून किती लागेल त्याचा अंदाज आपल्याला येईल थोड्या वेळात.
मग घरचे सगळे आलेत का इथं सेवा द्यायला?
हो, घरातील सर्व व्यक्ती. हो, कॉलेजमधील ऑर्किड कॉलेजचे काही प्रोफेसर लोकंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि बाकी सर्व कुटुंब.
दरवर्षी राबवता का हा, का याच वर्षी केलं?
नाही, यावेळेस पहिल्यांदाच केलेलं आहे. तर अशीच सेवा सिद्धरामेश्वर दरवर्षी करून घ्यावी अशी प्रार्थना करतो.